माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सर्व शासकीय विभागांना शंभर दिवसांचा कृती आराखडा दिलेला आहे. त्या अन्वये पोलीस विभागास वेगवेगळ्या गुन्ह्यातील मुद्देमाल शंभर दिवसात नाश करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे माननीय पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी देखील अँटी ड्रग टास्क फोर्स सांगलीच्या होणाऱ्या साप्ताहिक बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील जप्त अंमली पदार्थ मुद्देमाल नाश करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस दलातील वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाणेकडील N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे लागवड, वाहतूक, विक्री, सेवन अशा वेगवेगळ्या दाखल असलेल्या गुन्ह्यातील सन एकोणीसशे शहाऐंशीपासून ते सन दोन हजार चोवीसपर्यंतचा मुद्देमाल हा N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी यामधील तरतुदीनुसार केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये पोलीस ठाण्याकडून जमा करण्यात आलेला होता. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस याबाबत पाठपुरावा करून सदरचा मुद्देमाल कायद्यातील योग्य त्या तरतुदीप्रमाणे नाश प्रक्रिया सुरू करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस हेड संकेत मगदूम, पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे व वरील पोलीस ठाण्याकडील कारकून यांनी पोलीस मुख्यालय सांगली येथील केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये जमा असलेल्या मुद्देमालाबाबत माननीय न्यायालयात पाठपुरावा करून वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाण्याकडील सतरा गुन्ह्यातील मुद्देमाल नाश करण्याबाबतचे आदेश प्राप्त करून घेतले. तसेच माननीय पोलीस महासंचालक, दहशतवाद विरोधी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई, सी I D Pune व विविध केंद्रीय यंत्रणा यांची अंमल अंमली पदार्थ मुद्देमाल नाशबाबत परवानगी घेऊन तसेच त्याबाबतच्या सूचना निर्णयाप्रमाणे सांगली पोलीस दलाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ मुद्देमाल नाशबाबत परवानगी घेऊन तसेच त्याबाबतचा सा शासन निर्णयाप्रमाणे सांगली पोलीस दलाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ मुद्देमाल नाश कमिटी अध्यक्ष माननीय पोलीस अधीक्षक सांगली, सदस्य माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, सदस्य माननीय पोलीस उप अधीक्षक गृह सांगली स्थापन केली. सदर कमिटीच्या परवानगीने केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये पोलीस ठाण्याकडून जमा करण्यात आलेला गांजा, ब्राऊन शुगर, कोकेन मुद्देमाल व N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीमधील कलम बावन्न अ या कलमाप्रमाणे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी Surya centre treatment facility private limited, Miraj M I D C, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे दुपारी तेरा ते अठरा तीस वाजण्याच्या दरम्यान योग्य त्या नाशप्रक्रियेवर बॉयलरमध्ये जाळून नाश करण्यात आला. सदर नाश प्रक्रियेमध्ये सांगली जिल्ह्यातील आष्टा पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यातील, कुर्डुस पोलीस ठाण्याकडील एक गुन्ह्यातील, कुपवाड M I D C police ठाण्याकडील एक गुन्ह्यातील, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडील एक गुन्ह्यातील, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यातील, उमदी पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यातील, तासगाव पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यातील, मिरज शहर पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यातील, सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पाच गुन्ह्यातील असा वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाण्याकडील N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे लागवड, वाहतूक, विक्री, सेवन अशा वेगवेगळ्या दाखल असलेल्या सतरा गुन्ह्यातील सदरचा आठशे तेरा पॉईंट दोनशे बत्तीस किलोग्रॅम वजनाचा व चौऱ्याऐंशी लाख रुपये किमतीचा गांजा, ब्राऊन शुगर, कोकेन मुद्देमाल यामध्ये समावेश होता. सदर प्रक्रिया N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीमधील कलम बावन्न अ या कलमाप्रमाणे दोन शासकीय पंचांसमक्ष कमिटी अध्यक्ष, सदस्य यांचे समक्ष सुरक्षितरित्या कोणत्याही प्रकारचे प्रदूषण व त्यामुळे आजूबाजूचे परिसरातील लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत दक्षता घेऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता आरोग्य यंत्रणा तसेच अग्निशमन तसेच त्याचप्रमाणे सहाय्यक रासायनिक विश्लेषक कोल्हापूर, वैद्यमापन शास्त्र विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या उपस्थितीत व योग्य त्या बंदोबस्तात पार पाडण्यात आली. सदर पूर्ण प्रक्रियेत Surya centre treatment facility private limited, Miraj M I D C, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्याकडील अधिकारी कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभल्याने माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी डॉक्टर मेघना कोरे, Surya centre treatment facility private limited, Miraj M I D C यांचे आभार मानले आहेत.